बातमी जतमधून देशसेवा करणाऱ्या सैनिकाच्या समाजकार्याची बातमी. सैनिकाने भागवली यात्रेकरूंची तहान. उमदी येथील सैनिक बाळासाहेब जगन्नाथ बालगाव हे सध्या गडचिरोली येथे आपली सेवा बजावत आहेत. ते सुट्टीवर उमदी गावी आले होते. उमदी येथे श्री मलकारसिद्ध देवाची यात्रा सुरू असल्यामुळे त्यांनी आपल्या हातून सेवा व्हावी या हेतूने यात्रेत मोफत पाणी पुरवठा करण्याचे ठरवले. दररोज थंड पाणी आठ दिवस मोफत वाटप केले. या त्यांच्या कार्याचे कौतुक होत आहे. या त्यांच्या कार्याने यात्रेकरूही भारावून गेले. सेवा ही रक्तात असावी लागते तरच सेवा घडते. देशसेवा करत असताना सुट्टीवर आलेल्या बाळासाहेब जगन्नाथ बालगाव यांनी आपली सेवा चालूच ठेवली आणि आठ दिवस विकतचे पाणी आणून मोफत थंड पाणी वाटप केले. त्यांचे हे कार्य कौतुकास्पद आहे. इतरांनीही या कार्याचा आदर्श घ्यावा असं कार्य त्यांनी उमदीच्या यात्रेमध्ये मोफत थंड पाणी पुरवठा करून त्यांनी यात्रेमध्ये केलेलं आहे.
अ, माझं नाव बाळासाहेब बालगाव आहे. मी उमदीचा रहिवासी आहे आणि मी सध्या गडचिरोलीमध्ये ड्युटी करत आहे. तर सध्या आमच्या उमदी गावाची यात्रा सुरू आहे. तर मी असं विचार केला, आपल्या गावातल्या लोकांसाठी, या गाव बाहेरच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या लोकांसाठी पाणी पाजावं अशी माझी इच्छा होती. आणि मग काही ना काही आपल्या देशासाठी तर करतच आहोत, आपल्या गाव आणि समाजासाठी बी काहीतरी करावं अशी इच्छा होती. आणि माझं बघून आमच्या मित्रांनी बी काही ना काही आपे आदर्श घ्यावा अशी माझी इच्छा आहे.